तीस ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे आहो विक्रमार्का, पक्का बघा. ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिकेने आपला प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध केलेला आहे आणि त्याविषयी त्यांनी विविध मुदतीमध्ये हरकती मागवलेल्या आहेत, सूचना मागवलेल्या आहेत. आपण या संदर्भात मार्गदर्शनपर मुलाखती घेत आहोत. त्याच्यामध्ये आज आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे साहेब. खरं म्हणजे ते स्वतः माजी नगरसेवक जरी असले तरी देखील प्रशासनामध्ये अनेक वर्षे ते काम करत आहेत. स्वतः रायगड जिल्हा परिषदेचे ते उपाध्यक्ष राहिलेले आहेत. त्याच्यामुळे ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागाचा या सगळ्या भागांचा त्यांना जवळून संबंध आलेला आहे आणि त्यामुळे ग्रामीण भागाच्या कुठल्या अडचणी असतील, आता ते स्वतः राहतात नावडा या गावामध्ये, त्याच्यामुळे आजूबाजूला संपूर्ण शहरीकरण झालेलं आहे. शहरी भागाच्या कुठल्या अडचणी असतील याविषयी त्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहेत. पनवेल महानगरपालिकेने जो प्रारूप विकास आराखडा किंवा डी पी अर्थात डेव्हलपमेंट प्लॅन जो प्रसिद्ध केलेला आहे त्याविषयी त्यांना काय वाटतं, त्याच्यामध्ये कुठल्या चुका आहेत का, कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत का, किंवा त्यांचे आक्षेप कुठले आहेत, याविषयी आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. साहेब, आपलं स्वागत आहे प्रभात पर्व न्यूजमध्ये. खरं म्हणजे स्वतः नगरसेवक आहात म्हणजे निश्चितच याचा जास्त अभ्यास आपण केलेला आहे. सामान्य माणसा माणसांपेक्षा निश्चितच तुम्हाला याविषयी जास्त कळतं. पनवेल महा महानगरपालिकेनं जेव्हा जेव्हा आपला D P plan development plan आपला जो जाहीर जाहीर केला किंवा प्रसिद्ध केला, त्याच्यानंतर हरकती मागितल्या, सूचना मागितल्या, त्यांच्या म्हणण्यानुसार काय चुका वाटतात, कुठल्या गोष्टी बरोबर वाटतात, याविषयी ते लोकांकडनं जाणून घेत आहेत. खरं म्हणजे शेतकरी वर्ग बऱ्यापैकी नाराज आहे या बाबतीत. आपण स्वतः शेतकरी आहात, माजी नगरसेवक आहात, स्थानिक इथले भूमिपुत्र आहात, शिवाय राजकारणामध्ये प्रदीर्घ अनुभव आहे आपल्याला. या सगळ्याचा अनुभव पाहता त्यांनी प्रसिद्ध केलेला प्लॅन तुम्हाला कसा वाटतो?
पहिली गोष्ट मी प्रभात न्यूजला धन्यवाद देतो का जन समाजामध्ये आणि कोणाला माहिती नाही का प्रारूप आराखड्यामध्ये आपण काय काय योजना टाकायला पाहिजेत किंवा कशा पद्धतीने प्रारूप आराखड्यामध्ये दृष्टी चुकीच्या पद्धती ला गोष्टी लागलेल्या आहेत. या काही गोष्टी आपल्या न्यूजद्वारे जनतेला समजतील. काही लोकप्रतिनिधींना माझा आवाज आणि मी जे केलेला अभ्यास त्याच्याबद्दलची माझी संकल्पना आपल्यासमोर मांडतो. पहिली गोष्ट, पनवेल महानगरपालिकेने दोन हजार चोवीस ते दोन हजार चव्वेचाळीसचा आराखडा, प्रारूप आराखडा जो बनवलेला आहे, या वीस वर्षाच्या आराखड्यामध्ये परत एकदा आपल्याला परत त्याच्यामध्ये काय बदल करायचे असेल तर पुन्हा वीस वर्ष आपल्याला थांबावं लागतील.
थांबावं लागेल,
म्हणून आत्ता या आठ दहा दिवसामध्ये काही आपल्या योजना असतील, काही संकल्पना असतील, ते आत्ताच आपण हरकतीच्या ह्याच्यामध्ये आपण ते शेतकऱ्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये अधिकाऱ्यांशी बसून आपण तो नियोजन पनवेल महानगरपालिकेचा करा केला पाहिजे असं मला वाटतो.
केलं पाहिजे.
परंतु कसं होतो, ज्यावेळी मिटिंग होतात त्यावेळी आम्हाला बोलवतील नाही बोलवतील, म्हणून मी माझं मत आपल्यासमोर व्यक्त करतो.
या ठिकाणी व्यक्त करताय.
म्हणजे स्प माझं बोलणं स्पष्ट असतो.
राईट
पहिली गोष्ट, ज्या प्रारूप आराखड्यामध्ये काही केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जलप्रवाह अजिबात त्यात दाखवलेला नाही. म्हणजे कसं आहे, उदाहरण पाहिलं तुम्ही का जरी रस्ते विकास दाखवला असलं तरी भविष्यामध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेलला एक जेटी होती, तसे नावडे रोडपालीजवळ एक जेटीचं नियोजन करायला पाहिजे, जेणे मुंबईला जाणे, विमानतळावर जाणे, भविष्यामध्ये एक वीस वर्षामध्ये जलवाहतूक व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात वाढेल आणि ट्रॉफिकच्या उद्देश पकडून आपण आपण ते जलवाहतूक सेवा याच्या याच्यामध्ये टाकायला पाहिजे.
बरोबर. सुरू केली पाहिजे.
आता टाक टाकता येणार, परत वीस वर्षानंतर ते थांबावं लागेल.
बरोबर.
म्हणून ही संकल्पना घेऊन आपण त्याच्यामध्ये जलवाहतूक सेवा त्याच्यामध्ये सुरू करण्यासाठी त्या डी पी प्लॅनमध्ये म्हणजे प्रारूप आराखड्यामध्ये नियोजित ठेवला पाहिजे.
सुरू करा. बरोबर.
एकीकडे महानगरपालिकेमध्ये दिलेलं आहे का अठराशे ऐंशी साली एका इंग्रज अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे का पनवेल महानगरपालिका म्हणजे पनवेल क्षेत्र हा खाड्यांचा भाग होता वगैरे, त्याच्या डी पी प्लॅनमध्ये सर्व वर्डिंग ते लिहिलेले आहेत. परंतु त्याचा उद्देश आपण व्यापारासाठी आलेली लोकं युरोप, अमेरिका किंवा हे सर्व याच्यामध्ये दिले, कुठले कुठले देशातले लोकं पनवेलमध्ये येऊन पहिले व्यापारासाठी आलेले आहेत.
हं.
आणि याच्यासाठी आज विमानतळ येतो, रेल्वे वाहतूक सेवा मोठ्या प्रमाणात चालू आहे, मेट्रो सेवा मोठ्या प्रमाणात पनवेलमध्ये चालू आहेत आणि रस्त्याची वाहतूक मोठ्या प्रमाणाचा विरार अलिबाग कॉरिडॉर असं प्रचंड जालं पनवेलजवळ पो पोचलं.
रस्त्यावरती वाढले. बरोबर.
म्हणजे एकीकडं मुंबई आणि पुणे याच्यामधला हा पनवेलचा परिसर आहे.
बरोबर.
या परिसरामध्ये आपल्याला आता काय लोकसंख्या बघितली तुम्ही तर सर्वात जास्त देशामध्ये रोज रजिस्ट्रेशन होणारी पनवेल आणि एवढी लोकसंख्या वाढतोय, भविष्यात मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढणार आहेत, त्यासाठी आपण हा नियोजन आराखडा बनवायचा आहे. म्हणून माझी एक पहिली मागणी, आणि मी स्वतः आयुक्तांना मेलही केलेले आहेत, जे माझ्या मागण्या मी आज तुमच्यासमोर मांडतोय ते मी स्वतः मेलही केले आहे, फिजिकल लेटरसुद्धा मी आयुक्तांना दिलेलं आहे का जलवाहतूक सेवा आपल्याला सुरू केली पाहिजे.
बरोबर. बरोबर. सुरू केली पाहिजे.
जसे नवी मुंबई महानगरपालिकेने केले आहेत, प मुंबई महानगरपालिकेने केलेले आहेत, त्याच धर्तीवर पनवेल महानगरपालिकेने सुद्धा त्याच्यामध्ये ॲडिशनल करायला पाहिजे.
अजून म्हणजे आता हे या या संदर्भात तुम्ही जर बोला ना, हा खूप मोठा पॉलिसी विषय झालेला आहे परत. परंतु ज्या सामान्य माणसांच्यासाठी ज्या अडचणी असतील त्या कुठल्या दिसल्या? बऱ्याच वेळेला आरोप केला जातो की हा पनवेल महानगरपालिकेचा जो प्लॅन आहे तो बिल्डर धार्जिणा आहे असा आरोप केला जातो, किंवा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं याच्यामध्ये खूप मोठं नुकसान होत होत आहे असं देखील आरोप केला जातो. याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच या प्रश्नाची सर्वांची उत्तरं मी तुम्हाला देतोय, पण मी खरोखर या प्रारूप आराखड्यामध्ये काय बदल असायला पाहिजेत हे मी पहिले एक दोन चार मुद्दे जे महत्त्वाचे आहेत त्याच्याबद्दल मी पहिले चर्चा करतो.
ओके, ते सांगता तुम्ही. ओके ओके okay okay
दुसरी गोष्ट, पर्यटनासाठी महानगरपालिकेने काय सांगितले का पांडवगडाचं दिलेलं आहे, कर्नाला पक्षी अरण्याचं दिलेलं आहे का पनवेलमध्ये पर्यटनासाठी लोकांना दाखवण्यासाठी. परंतु आपल्याला नैसर्गिकरित्या खारफुटी म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात कांबोटा, नावडे, कोपरा, खारघर या भागात खारफुटी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. या खारफुटीवर जर तुम्ही पर्यटकांना येण्यासाठी दाखवण्यासाठी वेगवेगळं असं हे दाखवायचं, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग, किंवा पालघर या साईडला जे बनवलेले आहेत मँग, जर मी बाहेर देशामध्ये जास्त फिरतो आहे, आज जवळजवळ जगातले पन्नास टक्के देश मी फिरलेले असेल, परंतु त्याच्या व्हिएतनामसारख्या देशात, छोटासा देश आहे व्हिएतनाम, पण व्हिएतनाममध्ये सुद्धा ते मँग्रोव्हजमध्ये काही लोकांना रोजगारही मिळतो आहे आणि महानगरपालिकेला त्याच्यामध्ये उत्पन्नही मिळतो आहे. जे छोटे छोटे त्याच्यामध्ये स्टॉल बनवले जातात, वेगवेगळ्या लोकांना त्याच्यामध्ये बोटीमध्ये घेऊन त्याच्यामध्ये सुखसुविधा दिली जातो. या सर्व गोष्टी तिथल्या स्थानिक लोकांना रोजगारही पण मिळणार आणि महानगरपालिकेला करसुद्धा याच्यामधून मिळला जातो. अशा पद्धतीने पर्यटनासाठी आपण त्या खारफुटीचा उपयोग करावा असे माझी एक संकल्पना आहे.
बरोबर
तिसरा मुद्दा म्हणजे कचरा, म्हणजे घनकचरा बद्दलचं पनवेल महानगरपालिकेने काय दिले आहे का दोन ते तीन वर्षपर्यंत सिडकोकडे हा कचऱ्याचा जो प्लॉट आहे प्लॉट आहे एरिया आहे ते जे राहणार आहे.
बरोबर विल्हेवाट लावणार, बरोबर, विल्हेवाट लावणार.
मग भविष्यात वीस वर्षाचा आपण प्लॅन करतो, मग तो कचरा कोणाच्या घरी टाकणार का, कोण कुठे टाकणार तुम्ही?
बरं, आताच अशी परिस्थिती आहे. मागे एक व्हिडिओ केला मी की जे आता सिडकोचा नागरी घनकचरा प्रकल्प आहे त्या ठिकाणी संपूर्ण कचरा पनवेल महानगरपालिकेचा देखील जात असतो आणि त्या ठिकाणी जिथे कचरा टाकण्यासाठी जागाच उपलब्ध नाही. किमान पाच ते सहा तास तिथे ज्या कचऱ्याच्या गाड्या जातात ना त्यांना त्या ठिकाणी कचरा टाकण्यासाठी, डंप करण्यासाठी म्हणजे तिथे वेटिंगला राहावं लागतं आणि प्र प्रचंड त्रास होतो त्या सगळ्या ड्रायव्हर लोकांना. आणि आता तर वीस वर्षानंतर प्रचंड लोकसंख्या वाढणार आहे, मग त्यासाठी काय नेमका प्रयोजन असणार आहे? खरोखर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
कारण पनवेल महानगरपालिका सांगतो का मी दररोज चारशे सत्तर टन कचरा हा विल्हेवाटसाठी आम्ही सिडकोच्या डम्पिंग ग्राउंडवर नेतात आणि त्याच्या कॉन्ट्रॅक्टरला रेट दिले सातशे सत्याहत्तर रुपये. जवळजवळ वर्षाचा ॲव्हरेज जर बघितला आपण जवळजवळ सव्वाशे ते दीडशे कोटी रुपये करब रोटी महानगरपालिकेचे जातात. माझी एक संकल्पना आहे का आपण जर पाहिलं हरित कोळसा म्हणजे वाराणसी, भोपाळ या म मदुराई या तशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी याही चांगली संकल्पना राबवलेली आहे का वाराणसीमध्ये स्वतः उद्घाटन करून ती संकल्पना लाभली, जेणेकरून या प्रोजेक्टमुळे नाही महानगरपालिकेचा खर्च लागत, ते स्वतः कंपनी एकशे ऐंशी कोटी रुपये त्याही खर्च करून वाराणसीला मी स्वतः पाहायला गेलो होतो, एकशे ऐंशी कोटी रुपये खर्च करून स्वतः त्याही प्रोजेक्ट तयार केले आणि महानगरपालिकेचा कचरा विल्हेवाट नेणे आणणे, विल्हेवाट करणे, त्याच्यापासून ते चांगल्या प्रमाणे हरित कोळसा बनवला जातो आणि तो कोळसा ॲक्च्युली म्हणजे कसं असं पर्यावरणाला पोषक आहे.
अरे बापरे, हां
जसं आपण खाणीमधला कचरा कोळसा आणि हा कोळशामध्ये बराचसा फरक येतो, ज्याने इलेक्ट्रिसिटीसाठी तो वापरला जातो आहे, हे त्यांचा लुकआउट आहे कोणचा ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले त्यांचं.
बोलता
परंतु महानगरपालिकेचा आज दीडशे कोटी रुपये वाचतील जर आपण ही संकल्पना अशा आता आपल्या शेजारीच कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथ एकत्र करून जे मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे चिरंजीव आहेत श्रीकांत शिंदे साहेब, याही आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये यांचं सर्वांचं नियोजन करून आता ते तो प्रोजेक्ट इथे आणण्याचा प्रयत्न करतात आहे. तसंच महानगरपालिकेने स्वतः पनवेलसाठी स्वतःचं वीस ते पंचवीस एकर जमीन ही त्याच्यामध्ये रिझर्व्ह ठेवायला पाहिजे.
पनवेलसाठी
अजिबात कुठलीही जागा रिझर्व्ह ठेवलेली याच्यामध्ये प्लॅनमध्ये दिसत नाही. कारण काय होतं, आज आपल्याकडे सिडकोने जागा दिलेली आहे, उद्या वेस्ट मॅनेजमेंटच्याकडनं एम I D सीकडनं जी विल्हेवाट जातो तिची तर मुदत संपलेली आहे, एक दोन वर्ष ते सुद्धा त्यांना एक्सटेन्शन दिल्यामुळे राहिल्यात. कारण त्यांची पूर्ण नियोजन करणं तीस वर्ष त्यांना मेंटेनन्स ठेवणे त्यांचा प्रत्येकाचं ते काम आहे.
म्हणजे प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर देखील त्यांनी तीस वर्ष त्याच्यामध्ये फक्त देखरेखीसाठी घ्यायचं आहे का?
हो, असं करार आहे आणि असा लागतो कारण पर्यावरण आणि जमिनीची धूप हे करण्यासाठी.
ओके,
परंतु आपण मी ही स्वतः संकल्पना, तुम्हाला जर हे नसेल तर मला बोलवा, मी त्याच्या प्रोजेक्टबद्दल माहिती सगळ्या गोष्टीने आपले स्थानिक आमदार असू द्यात या आयुक्त असू द्यात याही बोलवावा मला, का याच्याबद्दल तुम्हाला सांगतो, जेणेकरून पनवेल महानगरपालिकेचे टॅक्सचे जवळजवळ दीडशे कोटी रुपये वर्षाला वाचतील असं माझी संकल्पना आहे.
माहिती द्याल.
आपण त्यांना बोलू आणि त्याप्रमाणे तो प्रोजेक्ट लावण्याचा आपण प्रयत्न करू. मी स्वतः आयुक्त त्यावेळी रसाल साहेब होते, रसाल साहेबांना सुद्धा याच्यामध्ये संकल्पना मांडली होती, परंतु त्यांनी काय सांगितलं, म्हात्रे साहेब आपल्याकडे स्वतःची जागा नाही आहे, का जर स्वतःची जागा आपल्या सिडकोवर अवलंबून राहावा लागतो घनकचऱ्यासाठी. जर ही आत्ता डी पी प्लॅन बनवता, मग आपल्याला आत्ताच नियोजन जर केलं आपण वीस ते पंचवीस एकरचं, तर आपल्याला हे फार मोठ्या चांगल्या पद्धतीने एक संकल्पना मी केलेल्या अभ्यासामधून मला आले. कारण मी पर्यावरणावर प्रदूषणावर काम करतोय, आमच्या नेहमी मिटिंग्स होतात, त्यांच्या संकल्पनामध्ये मलाही मिळालेली एक संकल्पना होती, ही आपल्या पनवेल महानगरपालिकेला लागू करावा अशा उद्देशाने मी ते मांडत आहे.
काम केलेलं खूप.
दुसरी गोष्ट, पाण्याचा प्रश्न.
ओके,
आज पा कालच तुमची न्यूज मी वाचले प्रभात न्यूजची, प्रचंड एवढा मोठा पाऊस पडतोय आणि पाण्याच्या टँकर टँकर लागतात.
प्रचंड पाणी टंचाई, टँकर लागतात लोक,
आज जर पाहिलं आपण तर दोनशे दहा एम एल डी पाणी आपल्याला पनवेल महानगर म्हणजे एम I D C असू देत किंवा सिडको असू द्यात, ग्रामीण भाग, या सगळ्यांना महानगरपालिका वेगवेगळ्या याच्यामधून दोनशे दहा एम एल डी पाणी देतो.
ग्रामीण भागातून.
मी त्यांना तेच संकल्पना सांगितलेलं आहे का भिरा जे कुंडलिका नदीचं मी आपल्या न्यूजवरही दाखवलं आहे, आणि विशेष म्हणजे याला शासनाने मान्यता दिली पनवेल महानगरपालिकेला, पत्रही दिलेलं आहे का तुम्ही आराखडा बनवून किती खर्च लागेल याचा पूर्ण आराखडा बनवून द्या.
हो, दाखवले आपण ते.
पण पनवेल महानगरपालिका एवढं उत्सुक दाखवत नाही आणि अजून दिलेलं नाही. विशेष म्हणजे आज जो पन्नास वर्ष पाणी पुढेल का जो सहाशे एवढं सहाशे एम एल डी पाण्याचा, कारण कसं होतं आज वीस वर्षामध्ये सहाशे एम एल डी पाणी लागणार आहे आपल्याला, गरज लागणार आहे आपल्याला, आणि सहाशे एम एल डीचं तुमच्याकडे नियोजन कुठे आहे?
एवढं पाणी गरज लागणार आहे. हो,
मग ह्या नियोजनासाठी आपल्याला व्यवस्थित जागेमध्ये मोठमोठे पंप आणि टँकचं म्हणजे टाक्याचं बंदोबस्त करावा लागेल. याच्यासाठी स्टडीसाठी ते आपल्याला नियोजन जागा जे आपण ठेवलेल्या असतात पाण्याच्या टाक्यासाठी, तर त्याच्यासाठी आपल्याला कसं वा वाढवता येतील एरिया, त्याप्रमाणे आपल्याला तो अभ्यास करणे महत्त्वाचं. कारण आपण दोन हजार पन्नासचा विचार करायला पाहिजे. दोन हजार चव्वेचाळपर्यंत जरी आराखडा बनवला असला तर दोन हजार पन्नासपर्यंत आपण तो विचार करून नियोजन केला पाहिजे. अशा पद्धतीने माझं खूप मग याच्यावरती आम्ही अभ्यास केलं होतं.
बरोबर,
कारण कसं होतं, केंद्र शासन अमृत योजनेमधून केंद्र शासन पन्नास टक्के निधी देतो आणि पन्नास टक्के महानगरपालिकेने करायचा असतो. त्याच्यामध्ये पण असं आहे का पंचवीस टक्के महानगरपालिका करतो, राज्य शासन पंचवीस टक्के करतोय. आणि या सगळी मी महासभेमध्ये असताना व्यवस्थित मा मांडणी केलेली होती, किती खर्च येतो, एक एक लाईन बसवल्यावर दोन लाईन बसवल्यावर किती खर्च येतो.
मांडणी केलेली आहे.
या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर पन्नास वर्ष पाण्याचा पनवेल महानगरपालिकेला गरज लागणार ना, अशी माझी एक त्याच्यामध्ये संकल्पना आहे.
काय
शेवटचा राहिला ग्रीन झोन.
ओके,
आता मी कालच आपल्या न्यूजवरती पण ऐकलं ग्रीन झोन संदर्भात. वलवली ठिकाणी माझे शेतकरी जे आहेत ते तीन चार शेतकऱ्यांची ग्रीन झोनमध्ये टाकून दिलं.
हां,
आज जवळजवळ त्याच्या बाजूला वन खात्याची जवळजवळ शंभर हेक्टर जमीन शिल्लक आहे, आलं लक्षात ना, आणि ती ग्रीन झोनमध्ये टाकलेलं आहे.
शिल्लक आहे. <laughs>
आणि एवढं असूनसुद्धा तुम्ही जाणून बुजून शेतकरी म्हणजे हो, तुम्ही आता जो प्रश्न मगाशी मला मांडलं तर शेतकरी का नाराज आहेत, बिल्डरधारकांनीच हे प्लॅन बदल, नक्कीच हे सर्व बिल्डरधारकांनी तुम्ही पहा त्यांच्या बिल्डरांच्या प्रत्येक साईटला लागून तुम्हाला कुठेची तरी खेळाचा ग्राउंड मिळेल किंवा मोठा गार्डन मिळेल, अशा पद्धतीने त्यांचं सर्व नियोजन पद्धतीने बांधून हा डी पी प्लॅन बनवलेला आहे. माझ्या शेतकऱ्यांवर अन्याय फार मोठ्या प्रमाणात या गोष्टीने झालेला आहे. याच्यासाठी माझं मन तळमळतो, म्हणून मी आज आपल्यासमोर ही भावना मांडतोय का याच्यावर कोणीतरी न्याय देण्यासाठी आपण करायला पाहिजे. का तर उदाहरण देतो, आत्ताच आपले माझे मित्र नगरसेवक हरीश केनी टी डी आर संदर्भात केवढा मोठा विषय उचललं.
हरीश
हे टी डी आर कोणी घेतले हे सर्व तुम्हाला नावं वाचून दाखवले ना,
म्हणजे अगोदर पार्श्वभूमी सांगतो की बाबा पनवेल महानगरपालिका <clears throat> त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा पंचवीस टक्के टी डी आर आणि पनवेल महानगरपालिका पंच्याहत्तर टक्के म्हणजे टी डी आर सेल करू शकत होती आणि त्या संदर्भात हरीश केणी यांनी याचिका दाखल केली होती, म्हणजे कोर्टामध्ये पिटिशन दाखल केली होती आणि त्याच्यानुसार स्टे मिळाला असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा नुकसान होईल जर पनवेल महानगरपालिका स्वतः टी डी आर विकायला लागली ती कमी भावात विकेल आणि शेतकऱ्यांच्या टी डी आरला किंमतच मिळणार नाही, असा थोडक्यात तो विषय होता. बोला, काय म्हणता तो?
याच्यामध्ये तुम्ही जर पाहिली नावं जर पाहिली तुम्ही, जितू प्रेसिडेंट, हिमांशू पटेल, अश्विनी पटेल, चिराग शाह, वेंगुनेश पटेल, मुकेश पटेल, म्हणजे हे काय हे सर्व ही ही उद्देश काय आलं, हे टी डी आर या लोकांनी घेतलं म्हणजे महानगरपालिका का याच्यामधून आम्हाला हा टी डी आर मिळाला म्हणून या लोकांनी सर्व एक अर्ज दिलं मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्याला आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला मान्यता दिली.
हां, काय हे काय कशी नावं आहेत कशाची? नाही, ही नावं कशासाठी आहेत? नाही, टी डी आर कसा मिळतो बघा, म्हणजे ट्रान्सफरेबल, बरोबर ना? हा, डेव्हलपमेंट राईट्स असा तो विषय आहे. म्हणजे मग आता कोणाची जरी शेतकऱ्याची जमीन जाईल तेव्हा त्याला टी डी आर क्रिएट होईल, मग यांच्या जमिनी कुठे गेल्या का?
बरोबर बरोबर आहे. यांच्या कुठेही जमीन गेल्या नाहीत. या या लोकांच्या विशेष म्हणजे पोलखोल करायची म्हणजे सिडकोचे टेंडर्स, हे लोकांनी सिडकोचे टेंडर्समधून घेतलेल्या मोठ्या प्रमाणात सिडकोचे टेंडर्स घेतल्या आणि या सिडकोच्या त्याच्या कांबोड्यासारखे भाग परिसर असू द्या, खारघरसारखा परिसर, की या भागामध्ये सिडकोचे जे टेंडर निघले जातात, हे टेंडर मोठ्या प्रमाणात घेतला जातो, मग तो टेंडरचा भरपाई कुठे मॅच करायची, मग या अशा पद्धतीने टी डी आर हा कुठे महाराष्ट्रात नाही, या महानगरपालिकेमध्ये पण प्रथमच पनवेल महानगरपालिकेला म्हणजे कसं होतं, एखाद्या बिल्डरने एखाद्या असोसिएशनने पत्र दिला का लगेच मान्यता देतात.
असं कसं मला पटत नाही गोष्ट.
अजूनही सांगतो ही म्हणून तर दिलं ना त्यांना मान्यता टी डी आर, म्हणून तर मग त्यांना टी डी आर आज जवळ शंभर ते दीडशे कोटी रुपये पनवेल महानगरपालिकेला जमा आहेत. आणि माझं मी तर स्पष्ट आरोप करतोय की यांच्या पूर्णतः टी डी आर दिलेलं थांबवलं पाहिजे, नाहीतर मी स्वतःहून जसं हरीश केणीने याचिका दाखल केली तसे मी शेतकऱ्यांच्या संदर्भात यांच्यावर मी याचिका दाखल
तुमचं म्हणणं की या लोकांना जर टी डी आर मिळाला परत शेतकऱ्यांची वाटच लागली आणि यांना कुठल्या बेसवर टी डी आर मिळाला हे अजून क माहीत नाही.
शंभर टक्के.
असं असं म्हणून
फक्त इतकंच काही गुजरात लाभी म्हणून यांना मिळालं, हा माझा आरोप आहे. आणखी म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे, म्हणजे दुसरी गोष्ट असं की एल बी डीसारखा एक विषय मी न्यायालयात लढतोय, तिथेही तोच प्रकार झालं होतं. एखाद्या असोसिएशनने स्टील मार्केटचे पत्र द्यायचं, तिथले आमदार म्हणजे कुठले आमदार, मुंबईचे आमदार राजपुरोहित, हे मुंबईचे आमदार शिफारस देणार बीज आणि इथला इथलं जे एल बी डी आहे हे जवळजवळ व्याजासहित चारशे कोटी रुपये पनवेल महानगरपालिकेचं नुकसान करून बसलं.
बरं
ठीक आहे, मा मी त्याच्या न्यायालयात ल लढा लढतोय, त्या न्यायालयामध्ये काय उत्तर येणार ते मिळणारच आहे. जेणेकरून माझा उद्देश एक आहे का तुम्ही इथले स्थानिक आमदार असताना, प्रशांत ठाकूर स्थानिक आमदार असताना त्यांना कधी विचारला जातो का, हाच मला पडलेला एक मोठा प्रश्न आहे.
बरं बघा ना, तुम्हाला राग येईल परंतु ना परत मी बोलणार तर मग तुमचा जसा स्पष्ट स्वभाव तसा माझा स्पष्ट स्वभाव आहे. म्हणजे सत्ताधाऱ्यांची चूक आहे असं मान्य केलं, पण त्याच्यापेक्षा तुम्ही विरोधक आहात ना. आज तुम्ही एकटे बोलला, बाकीचे विरोधक का झोपलेत तुमचे, त्यांना का कळत नाही या गोष्टी? त्यांनी नको या गोष्टीवर बोलायला. काय आहे, राष्ट्रीय मुद्द्यावर तुम्ही आंदोलन करत असता, ठीक आहे, मान्य आहे, चूक झाली. आता तुमच्या स्थानिक लोकांचे प्रश्न आहेत ते तुम्हाला दिसत नाही का? म्हणजे तुम्ही आंधळे आहेत का असं नाही बोलता येणार का? नाही, तुम्ही तुम्ही आता विरोध येतात ना, ठीक आहे, तुम्ही एकटे बोलता, आपण तुम्ही इतर राष्ट्रीय मुद्द्यांवर दररोज बोंबलता तुम्ही, आणि इथं घरात जे जे मुख्य प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, मुख्य मुख्य इथल्या इथल्या मतदारांचे प्रश्न आहेत, मुख्य स्थानिकांचे प्रश्न आहेत, त्याविषयी मात्र तुम्ही डोळे झाक करता.
नक्कीच खूप छान,
मग तुम्हाला या गोष्टी दिसत नाही का?
नक्कीच तुमच्या ज्या प्रश्नाचं उत्तर देतो मी. मला एकच उद्देश सांगायचा आहे का म्हणजे मंत्रालयामधून पत्र यायचं आणि त्यांना सबसिड्या द्यायच्या, मंत्रालयामधून पत्र यायचं, त्यांना कुठला भूखंड द्यायचं, मग इथल्या स्थानिक आमदारांना माझा आरोप तोच होता का त्यांना विचारला जातो का नाही जात, हा माझा प्रश्न होता.
ओके.
बरोबर, तुमचं म्हणणं त्यांनाही फाट्यावर मारतात असं बोला तुम्ही थोडक्यात, नाही का?
आलं लक्षात ना? शंभर टक्के शंभर टक्के. म्हणजे आज एवढा मोठा डी पी प्लॅन बनवताना सुद्धा त्यांची संकल्पना आणायला पाहिजे होती, किंवा एवढा मोठा डायरेक्ट बिल्डरांना टी डी आर दिला जातोय तर आमदार साहेबांना ते कळवायला पाहिजे होतं. एवढं मोठं महानगरपालिका दोन हजार सोळाला आली आणि सतराला याही डायरेक्टली मुंबईचा राजपुरोहित आमदार भारतीय जनता पक्षाचा शिफारस देऊन राज्याचे त्यावेळी मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, त्याही हा निर्णय घेऊन महानगरपालिकेचे चारशे कोटी रुपयाचा जवळजवळ व्याजासहित नुकसान केलेलं आहे. मग ह्यावेळी हे जे करत असताना इथे विरोधकापेक्षा तिथल्या स्थानिक आमदारांना विचारला जातोय. उदाहरण घ्यायचं बोललं, एखादा तहसीलदार किंवा प्रांत जरी बदली करायचं असलं तरी शिफारस ह्या तिथल्या स्थानिक आमदाराची असतो. मी माझा जे विचार आहेत जे मांडले ज्यावेळी महा आमच्या ज्या महायुतीच्या ह्याच्यामध्ये मी स्वतः मांडले होते तर जसं नगरसेवक हरीश केणींनी याचिका दाखल केलेली आहे त्या धर्तीवर तुम्ही याचिकासुद्धा दाखल करा, परंतु महाविकास आघाडीने, परंतु पाहूया अजून त्यांचा काय उत्तर आला नाही.
महाविकास आघाडीने.
पण जर नसेल आलं तर पुढच्या महिन्यामध्ये मी नक्की टाकणार आहे.
पण नाही, परंतु विरोधक म्हणून देखील तुमची जी जबाबदारी आहे, म्हणजे व्यक्तिगत तुम्ही नाही म्हणत, मी महाविकास आघाडी ती देखील तितकी जागरूक नाही किंवा जाणीवपूर्वक ती या गोष्टीवर दुर्लक्ष करता असं वाटतं का तुम्हाला?
नाही, तसं बोलून मला चालणार नाही, कारण काय कसं असतं, आम्हाला जे विरोध करायचा असतो, जे जे आम्ही शेतकरी कामगार पक्षातर्फे जे आम्ही लोक प्रतिनिधी म्हणून काम करत असतो, तर आम्ही नैनाचा विषय असू द्या, नैनाच्या विषयाबद्दल आम्ही जडतोय.
नाही चालणार तुम्ही तर.
म्हणजे मला एक का विषय सांगायचा आहे का इथे सुद्धा नैनाचा विषय जर आपल्या महा महानगरपालिकेच्या लगत असला तरी तिथेशी सुद्धा U D C P R हा हा जो महा महाराष्ट्राचा एक केलेला आहे आणि त्या नैनासाठी वेगळा केलेला आहे.
हो हो,
हे हे ज्यावेळी करत असताना तिथले स्थानिक आमदार किंवा तिथले स्थानिक लोकांना विचारात घ्यायला पाहिजे होतं, अशी माझी भावना आहे. माझं का असा याच्याबद्दल विरोध नाही, माझा उद्देश असा आहे का आमदार स्थानिक आमदारांना का डावलला जातो हा माझा मला उद्देश असा का स्थानिक आमदारांना डावलून या निर्णय का घेतला जातो हा मला महत्त्वाचा पडलेला प्रश्न आहे.
विकासाला विरोध नाही, परंतु हा महत्वाचा पडलेला प्रश्न. बरं, आता म्हणजे तुम्ही जर बोललात, आता आमच्या भागामध्ये ना खूप मोठ्या प्रमाणात ग्रीन झोन त्या ठिकाणी टाकलेला आहे. तुम्हाला माहीत असेल की या ठिकाणी टी एम ए ही जी आहे ही हायकोर्टात गेली होती की बाबा इंडस्ट्रीच्या बाजूला मोठ्या पद्धतीने ग्रीन झोन असायला पाहिजे, आणि त्या बेसवर आता पाचशे मीटरचा ग्रीन झोन आहे ना या ठिकाणी टाकलेला, डिक्लेअर केलेला आहे न महानगरपालिकेने. पण तो ग्रीन झोन कुठे टाकलेला आहे? शेतकऱ्यांच्या खाजगी मालकीच्या जमिनीत. आता मला असं वाटतं व्यक्तिगत की बाबा महानगरपालिका जी एम I D सीने जी जागा घेतलेली आहे त्या जागेमध्ये म्हणजे सम समजा एक शंभरची जागा असेल तर त्यांनी पन्नासमध्ये बांधकाम केलं पाहिजे, पन्नास उर्वरित शिल्लक ठेवली पाहिजे किंवा जशी बफर झोनसाठी पाहिजे तशी. आता खाजगी मालकांच्या जागेमध्येच तुम्ही डायरेक्टली जर ग्रीन झोन डिक्लेअर कराल, इथे पंचवीस पंचवीस ती म्हणजे ला लाखो रुपये जमिनीचा भाव आहे आणि जी ग्रीन झोनमध्ये जाईल जमीन त्याची तर मातीच झाली ना एक प्रकारे. मग तो त्या शेतकऱ्यांवर अन्याय आहे असं वाटत ना काय? मी एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे, जी टी एम ईने जी याचिका दाखल केली होती ना त्याच्यामध्ये पार्टी कोण होते या ठिकाणी महानगरपालिका होती आणि सिडको देखील होती. आणि मी त्यावेळेलाच एक बातमी केली होती आणि त्यामध्ये स्पष्ट बोललो होतो की या बाबतीत आहे ना आपली शेतकऱ्यांची बाजू नाही सिडको मांडणार नाही एम I D C मांडणार. जर त्यांनी तिथे जागा बाजू मांडली असती की बाबा म्हणजे तुम्ही बफर झोन डिक्लेअर करता ना त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतं, कारण काय ती खाजगी मालकीमध्ये तुम्ही मागणी करता की बाबा बफर झोन असलं पाहिजे. तुम्ही जेव्हा का कंपन्या उभारल्या किंवा इंडस्ट्री उभारली त्यावेळी तुमच्या जागेमध्ये तुम्ही मोकळी जागा ठेवायला पाहिजे होती, परंतु तसं तुम्ही केलेलं नाही. आणि आता त्यांच्या खाजगी जागेमध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने झोन डिक्लेअर करत असाल तर शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होते. एकीकडं एक जो शेतकरी आहे त्याच्या जमिनीला समजा आता पंचवीस तीस लाख रुपये भाव आहे आणि इथे त्याची इथे विचारणारच नाही, त्यांनी शेतीच करायची, हे लॉजिकलच नाही अजिबात. आणि याविषयी सिडकोने किंवा महानगरपालिकेने तिथे शेतकऱ्यांची बाजू मांडली नाही, शेतकऱ्यांचं देखील आज्ञा नाही. मी त्यांना जागृत करत होतो त्यावेळी तेही गप्प बसले. आता मात्र त्यांच्यावर आहे ना बघत राहण्याची वेळ आलेली आहे. बाजूला चिंद्रनची एम I D C होते, तिथे देखील अशीच परिस्थिती असं बोललं जातं. याविषयी तुमचं काय म्हणणं आहे नेमकं सांगा.
विशेष म्हणजे ज्यावेळी बंपर झोन केला तर पाचशे मीटरपासून आता सुप्रीम कोर्टचं जे गाईडलाईन्स आलेलं आहेत त्याच्यामध्ये दोनशे मीटर करण्याचं आलेलं आहे. पण दोनशे मीटर जे करायचं हे actually M I D C जो डी पी प्लॅन बनवतो ते एम I D सीच्या क्षेत्रामध्ये त्यांचा पाहिजे, किंवा एम I D सीनी जर ते दोनशे मीटरचं पाहिजे असेल तर त्यांची जमीन ख विकत खरेदी करत घेतली पाहिजे तिथल्या शेतकऱ्यांची.
विकत घेतलं पाहिजे.
आता उदाहरण पाहिलं पाहिलं तर एवढा गोलमाल या परिसरामध्ये चालले, तोंडऱ्याच्या भागात गेल्या वर्षभरात जमिनी एम I D सीने परस्पर घेतल्या. म्हणजे ह्या सर्व गोष्टी त्यांना माहिती, त्यावेळी ग्रीन झोन नसतं का तिथे आता पडलं पडलं असं या या आजच्या आराखड्याप्रमाणे
आज तिथे अख्ख्या तोंडऱ्यामध्ये आर झोन आहे आणि तोंडऱ्यामध्ये नाही तिथे गार्डन नाही तिथे प्लेग्राऊंड कुठलंच नाही, म्हणजे संपूर्ण येलो सगळं सगळं संपूर्ण तिथे रेसिडेन्शियल झोन एक प्रकारे.
नाही, असू दे ते, त्याच्याबद्दल मी का स्थानिकांना आर सी झोन असणे चांगली गोष्ट आहे.
परंतु आता तिथे महानगरपालिकेने स्वतः जागा ठेवायला पाहिजे ना, प्लेग्राऊंडसाठी पाहिजे, समाज हॉलसाठी पाहिजे, इतर कुठे अम्युनिटीज द्यायला पाहिजे, तिथे रिझर्वेशन पाहिजे का नको?
या आता तिथल्या स्था आता याच या स्थानिक लोकांनी, तिथले स्थानिक लोक आहेत तिथल्या याही सर्वजण ते आत्ताची संधी आहे आपल्याकडे का पारूप आराखडामध्ये काय सुधारणा दुरुस्ती करायची असेल तर आपण आपल्या गावासाठी एखादा गार्डन असू द्यात किंवा कोणत्या सर्वे नंबरमध्ये, कारण कसं होतं गावठाण सर्वे आपल्याकडे खूप मोठे वन खात्याच्या जमिनी गावाजवळ लागून आहेत, गावठाणाच्या जमिनी मोठ्या प्रमाणात लागून, परीट जमिनी मोठ्या प्रमाणात लागून, सरकारी पट आहेत, सर्व सर्व हे तेच सांगितलं मी की ह्या जमिनीमध्ये यांचा उपयोग आपल्याला त्या क्षेत्राचा जो केलेला.
स्थानिक लोकांनी बोललं पाहिजे. हो, सरकारी पण आहे, बरोबर, गुडचरणी आहे,
आता उदाहरण पाहिलं तर जवळजवळ याच्यामध्ये एकोणीस ते वीस टक्के शेती ही भात शेती किंवा लोकं स्वतः ती तशी शेती करतात या डी पी प्लॅनमध्ये.
बरोबर आहे.
म्हणजे जो वीस टक्के हिस्सा हा जवळजवळ शेतकऱ्यांचा पुढं भविष्यात शेतीही नष्ट होणार आहे.
हो हो हो
आलं लक्षात, मग त्यांच्या पोटमारी येणारच आहे प्रत्येक गोष्टीला. म्हणून या सर्व गोष्टीचा अभ्यास करून तिथल्या लोकप्रतिनिधीशी चर्चा करून त्यांनी ह्या गोष्टीला आत्ताच त्याची कारण मुदत वाढवली जाणार नाही, कारण तीस दिवसाची त्यांनी दिलेलं आहे. इतक्या फास्ट ट्रॅकवर हे लोक आलेले आहेत. कसं
तीस दिवसाची मुदत सुद्धा कमी आहे, साठ दिवसाची मुदत पाहिजे होती असं आपण ते सी ओ जे बोलले होते दादासाहेब ते अतकोळे साहेब, त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे लोकांनी या गोष्टीकडे सगळ्या हरकती नोंदवल्या पाहिजे थोडक्यात.
हो बरोबर आहे, असं नाही असं नाही का तीस दिवसातसुद्धा ठेवू शकतात ते, परंतु याच्यासाठी नावड्याला उपकेंद्र आपण केलेलं आहे. तिथेशी सुद्धा जनजागृतीसाठी ते तिथेशी सुद्धा स्टाफ ठेवला पाहिजे, कारण हा एरिया पूर्ण येतो एकोणतीस गावाचा या नावडा उप आपण त्याच्यासाठी प्रत्येक प्रभाग समितीचं ऑफिस बनवलं, एक नावडासाठी उपसमिती आपण बनवायला घेतली सांगितली. का बनवा सांगा की नागझरीचा माणूस खारघरला जाणे किंवा पनवेलला जाणे, पाल्याचा माणूस या तुर्भ्याचा माणूस खारघरला जाणे, या त्यांची सुखसुविधा होणे, रस्त्याचा त्यांना वाहतुकीमध्ये जवळ चांगल्या पद्धतीने पडणे, या उद्देशाने आपण नावडाला आपण ते उपकेंद्र हे हे केलेलं होतं, उप ऑफिस बनवलं होतं. तर तिथंशी काही पत्रव्यवहार प पत्रव्यवहारासाठी काहीतरी ठेवायला पाहिजे, असं कुठेशी काही.
जनजागृती करा. बरं, तुम्हाला तर काय
आणि दुसरी गोष्ट अशी आहे का आयफोनवर ते मोबाईलवर ठेवलं आयफोन, आयफोन आमचे शेतकरी वापरतात का? मी स्वतः वापरत नाही, मी स्वतः वापरत नाही आयफोन. म्हणजे शेतकऱ्याला आयफोनवरनं तो डाउनलोड होणार. या सर्व गोष्टी कुठेशी तरी कोणाच्या दबावतंत्राने हे काम करतात अधिकारी वर्ग, हे फार पडलेला मोठा प्रश्नचिन्ह आहे.
बरं, आता एक म्हणजे विरोधी पक्षातले नगरसेवक म्हणून आणि या पनवेल महानगर महानगरपालिकेने जो प्रारूप विकास आराखडा जाहीर केला आहे त्याच्यामध्ये त्रुटी अस आहेत असं वाटतंय तुम्हाला? या तुमच्या बोलण्यावरनं तुम्ही शेतकऱ्यांना, सामान्य जनतेना, मतदारांना, तुमच्या या सगळ्यांना आणि तुमच्या महाविकास आघाडीला काय आवाहन करायला जाल?
मी माझ्या ज्यावेळी महाविकास आघाडीच्या आमच्या माझ्या प्रभागाची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये त्यावेळी प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक तीन इथे सर्व कार्यकर्ते होते. तिथेसुद्धा त्यांना तेच सांगितलं होतं का तुम्ही हरकती घेतल्या पाहिजेत आणि याचिकासुद्धा याच्यावरती दाखल केली.
हरकती घेतली पाहिजे
म्हणजे मला जे पटलं ते मी स्पष्ट बोलतो, ते समोरच्या माणसाला चांगलं वाटो वाईट वाटू द्या, परंतु जे मला दिसतोय ते बोलणं ही मी माझ्या वडिलांनी दिलेले संस्कार आहेत ते मी कधी सोडत नाही आहेत. त्यामुळे मी ते स्पष्ट बोलतो, कोणाला चांगला वाटो वाईट वाटू द्या, जे आहे समाजाचं नुकसान होतोय तिथं अरविंद म्हात्रे शंभर टक्के उभा असणार, एवढा मी तुम्हाला सांगतो.
ते आहे, पण चांगल्या गोष्टी दिसल्यात नाही का तुम्हाला प्रारूप विकास आराखड्यामध्ये?
नाही ना, तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला सांगलं जलवाहतूक, अहो सर रस्ते एवढे छोटे ठेवले आहेत. आता तुम्ही वीस ते तीस वर्षाचा प्लॅन करता, रस्त्याची रुंदी मोठी पाहिजे. आज मी गेल्या आठवड्यात म्हणजे दोन दिवसापूर्वी आलो अलमाटीमधून, छोटासा शहर आहे, तिथेची सुद्धा जर तुम्ही पा पाहिलं पाहिलं तर रोडवरनं सुद्धा ट्रॅम चालतात.
हो,
म्हणजे आज आपल्याला वीस वर्षामध्ये ट्रॅमची व्यवस्था, कारण कसं होतं रोंजनला बोगदा होणार आहे, रोहिंजन बीड जोडणं, तो बोगदा विरार अलिबाग कॉरिडॉरला जोडणार आहे रस्ता, आणि रस्त्याची रुंदी वीस ते पंचवीस मीटर.
डायरेक्ट
मग तुम्ही त्याच्यावर नाही सायकल चालू शकेल, नाही ती तशी तुम्हाला फुटपाथ व्यवस्थित मिळू शकत नाही, रोड व्यवस्थित मिळू शकत नाही, ट्रॅम चालू आहे का ट्रॅमची व्यवस्था कुठेच महाराष्ट्रात नाही. एक नवीन संकल्पना द्या आपण का पनवेल महानगरपालिका अशा पद्धतीने ट्रॅमसुद्धा चालू शकतो लोकांच्या सुखसुविधासाठी, अशी संकल्पना असावी असे मला वाटतं.
बरं, प्रदीर्घ चर्चा आपण केलेली आहे. खरं म्हणजे अनेक मुद्दे त्यांनी सांगितले. मला अपेक्षा होतील की काही चांगल्या गोष्टी त्यांना दिसतील प्रारूप विकास आराखड्यामध्ये, परंतु त्यांनी सपशेल सांगितलं आहे की बाबा त्यांना बऱ्याचशा त्रुटी त्या ठिकाणी दिसलेल्या आहेत. ज्या चांगल्या गोष्टी असतील त्याचं स्वागत केलं पाहिजे असं मी परत एकदा बोलेल. तुम्हाला पनवेल महानगरपालिकेच्या या प्रारूप विकास आराखड्यामध्ये काही चांगल्या गोष्टी वाटत असतील का, त्याविषयी देखील तुमचं मत या ठिकाणी नोंदवा. आणि त्या विकास आराखड्यातील चुका तुम्हाला का कुठल्या दिसत असतील किंवा अरविंद म्हात्रे साहेबांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला काय वाटतात त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, प्रभात पर्व न्यूज करता नावडे. धन्यवाद.